या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science. Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यातील गोंडसावरी गावालगत असलेल्या नदीपात्रातून रेतीचा उपसा करणाऱ्या तीन हायवा पोकलेन मशीनसोबत एक बोलेरो वाहनाला काल रात्री तीन वाजताच्या सुमारास स्वतः पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी तीन किलोमीटर अंतराची पायपीट करून मोठी कारवाई करत पकडलं. ज्यामुळं जिल्ह्यातील ही पहिली कारवाई स्वतः केल्यानं आता थेट त्यांचे चक्र अवैध व्यवसायावर चालल्यानं पोलीस खात्यात आणि रेती माफियात खळबळ माजली. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी साध्या ड्रेसमध्ये वेषांतर करून खाजगी वाहनानं गुप्त माहितीच्या आधारे मूल पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गोंडसावरी येथे अवैध रेतीच्या तस्करीला चाप लावत सहा आरोपींना घटनास्थळी पकडलं. पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस यंत्रणेला याआधीच कारवाई संदर्भात सूचना दिल्या होत्या. मात्र अपवाद असलेल्या पोलीस यंत्रणेला ते आता स्वतः हाताळणार असल्याचं या धडाकेबाज कारवाईनं इशारा दिलाय. अवैध व्यवसायाला पाठबळ देणाऱ्यांना हा सावधानतेचा इशारा समजावा लागेल. पुढील कारवाई मूल पोलीस स्टेशन करतायत. Bureau report, Chandrapur.